महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मधील प्रारूप मतदार यादीत झालेल्या घोळाबाबत काल युवा नेते ऋषिकेश मुसळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील व उपायुक्त पडळकर यांना सविस्तर तक्रार सादर केली. या तक्रारीची आयुक्त व उपायुक्तांनी ठोस दखल घेत संबंधित अधिकारी व BOLO यांना तातडीने प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी करण्याचे आदेश दिले. सूचनेनुसार आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रत्यक्ष भेट देऊन सीमारेषा, प्रभाग रचना तसेच यादीनुसार समाविष्ट होणारी सर्व घरे आणि नागरिकांची नावे तपासली. पडताळणी दरम्यान स्थलांतरित झालेली आणि चुकीने अन्य प्रभागात नोंद झालेली नावे स्पष्टपणे निदर्शनास आली. अधिकाऱ्यांनी सर्व योग्य नावे पुन्हा प्रभाग क्रमांक 2 मध्ये समाविष्ट करून घेण्याची कार्यवाही केली जाईल आणि सर्व त्रुटी दुरुस्त केल्या जातील असे आश्वासन दिले. पाहणी दरम्यान श्रीकांत मुसळे, सुनील शिंदे, दादासो गुळपाटील, सोमनाथ टकले, सचिन ऐरेकर, रमजान मुल्ला, आनंद भोसले, आकाश चोरगे, जाफर मोमीन, गणेश जंगम, प्रथमेश कडवेकर, रोहित बागडे, महानगरपालिकेचे अधिकारी व स्थानिक नागरिक उपस्थित होते.